आई झाल्यावर एक गोष्ट लवकरच कळली, झोप ही सगळ्यात मोठी लक्झरी आहे. पण आत्ता माझी झोप लक्झरी राहिलेली नाही, कारण माझ्याकडे आहे फ्लोची अर्गो मॅट्रेस. जेव्हा मी हिला अनबॉक्स केलं तेव्हा ही छानशा अशा कॅप्सूल पॅकिंगमध्ये आली होती आणि मला तर वाटत होतं ही माझ्या बेडवर फिट होणार नाही, पण जशी ती ओपन झाली तशी ती परफेक्ट माझ्या बेडच्या साईजची झाली. याच्या प्रेशर रिलिव्हिंग मेमरी फोममुळे पाठीला आणि मानेला अचूक सपोर्ट मिळतो आणि थ्री डी एअरफ्लो टेक्नॉलॉजीमुळे रात्रभर थंडावा आणि आराम मिळतो. याच्यामध्ये एक अजून भारी गोष्ट आहे, ती म्हणजे मोशन आयसोलेशन टेक्नॉलॉजी, म्हणजे झिरो पार्टनर डिस्टर्बन्स. आपण कितीही हालचाल केली तरी बाळाला डिस्टर्ब होणार नाही आणि बाळाची झोपमोड होणार नाही. जर प्रॉडक्ट आवडला नाही किंवा काही फॉल्ट असेल तर ही लोकं एक्सचेंज किंवा हंड्रेड पर्सेंट रिफंडही प्रोव्हाइड करतात. म्हणूनच म्हणते, एका थकलेल्या आईसाठी परिपूर्ण झोपेचा जोडीदार म्हणजे Flo Ergo Mattress. माझी झोपही सुधारली आणि दिवसही. तुम्हीही ट्राय करा आणि गो विथ the flow.